चर्मकार विकास महासंघातर्फे आज दिनांक सात जुलै रोजी दुपारी तीन वाजता जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना निवेदन देण्यात आले. डोंबिवली येथील रहिवासी भूषण पाटील या माथेफिरूने फेसबुक लाईव्हद्वारे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच महाराष्ट्र राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांच्याबद्दल बेताल वक्तव्य उच्चार करून येवती तालुका बोदवड येथील चर्मकार समाज बांधव अमोल बाविस्कर यास उधारीचे पैसे मागितल्यावरून ज्ञानेश्वर पाटील, मंगला पाटील व कमला पाटील या एकाच कुटुंबातील लोकांनी अमोल यास रात्री शिव शिवीगाळ करून जातीवाचक शब्द वापरून अवमान केला असून या घटनेच्या निषेधार्थ चर्मकार विकास संघातर्फे आज जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना निवेदन देण्यात आले. या संबंधितांवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी यावेळी चर्मकार विकास संघाचे अध्यक्ष मनोज सोनवणे यांच्या माध्यमातून यावेळी करण्यात आली आहे. या निवेदनाप्रसंगी चर्मकार विकास संघाचे उत्तर महाराष्ट्राचे अध्यक्ष मनोज कुमार सोनवणे, जिल्हा सचिव धनराज भारुडे, जिल्हा कार्याध्यक्ष राजेश वाडेकर, जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अर्जुन भारुडे, राज्य कार्यकारिणी सदस्य विश्वासराव सावकारे आदींची यावेळी उपस्थिती होती. या संदर्भात चर्मकार विकास संघाचे उत्तर महाराष्ट्राचे अध्यक्ष मनोज कुमार सोनवणे नेमकं काय बोलले आहेत तेच जाणून घेऊयात. तर्फे आज निवेदन देण्यात आलंय जिल्हाधिकाऱ्यांना, काय मागणी?
चर्मकार विकास संघातर्फे मागणी अशी आहे की भूषण पाटील हा साकेगाव येथील रहिवासी असून आता सध्या डोंबिवली स्थित आहे. याने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल आणि राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री माननीय नामदार संजय भाऊ सावकारे यांच्याबद्दल जे जातीवाचक आणि आक्षेपार्ह असं विधान केलेलं आहे, त्याचं चर्मकार विकास संघ हा तीव्र शब्दात निषेध करतो. प्रथम सर्व चर्मकार विकास संघाचे पदाधिकारी, कार्यकर्ते इथे उपस्थित आहेत. त्यांच्यातर्फे कलेक्टर महोदयांना निवेदन देण्यात आलं. आता आम्ही एस पी साहेबांना पण निवेदन देत आहोत. आणि राज्यात अशा प्रकारे वातावरण बिघडवण्याचं जे काम भूषण पाटील करत आहे त्याच्यावर तात्काळ ती योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी आमची शासनास, कलेक्टर महोदयास नम्र विनंती आहे.
दुसरा विषय.
मी उत्तर महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष, चर्मकार विकास संघ, मनोज सोनवणे.